Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येच्या कटाचा एक खळबळजनक खुलासा समोर आला आहे. जरांगे पाटलांना जीवे मारण्यासाठी तब्बल 2.5 कोटी रुपयांची सुपारी देण्यात आली होती, असा धक्कादायक दावा करण्यात आला आहे. या प्रकरणी जरांगे पाटलांचे जुने सहकारी अमोल खुने आणि दादा गरुड या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. सहकारी गंगाधर काळकुटे यांनी दाखल केलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत हा कट उघड केला. त्यांच्या सतर्कतेमुळे एक मोठा अनर्थ टळल्याचे सांगितले जात आहे. सध्या पोलिसांकडून या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे. कटामागील मुख्य सूत्रधार कोण आणि 2.5 कोटी रुपयांचा निधी कुठून आला याचा तपास सुरू आहे. या खुलाशामुळे राज्यभरात खळबळ उडाली आहे. मनोज जरांगे पाटलांच्या सुरक्षेबाबत आता गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. या प्रकरणातील आणखी काही मोठी नावे लवकरच समोर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.